INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांची ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथ इंटक युनियनच्या अध्यक्षपदी निवड. ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथ येथील इंटक कार्यालयात कार्यकारिणी सदस्य तथा पदाधिकाऱ्यांतर्फे आयोजित कार्यकारिणी बैठकीत एकमताने निवड. इंटकच्या अध्यक्षपदी निवड झाल्याने Adv कृष्णा रसाळ पाटील यांच्यावर अनेक क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव. ऑर्डनन्स फॅक्टरी कामगारांच्या हिताचे तथा हक्काचे निर्णय तसेच कामगारांच्या अनेक महत्त्वपूर्ण समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार, Adv कृष्णा रसाळ पाटील यांची प्रतिक्रिया. अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी अध्यक्ष तथा काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांची ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथ इंटक युनियनच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ऑर्डनन्स फॅक्टरी अंबरनाथ येथील इंटक युनियनच्या कार्यालयात इंटक युनियनचे पदाधिकारी तथा कार्यकारिणी सदस्य यांच्या माध्यमातून आयोजित कार्यकारिणी बैठकीत एकमताने ठराव करीत Adv कृष्णा रसाळ पाटील यांची इंटकच्या युनियन अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सदर बैठकीला इंटक युनियनचे जनरल सेक्रेटरी संतोष शेळके, दिनेश कंटे, नवीन खेमाणी, संजय सिंग, सीमा मराठे, जावेद अन्सारी, प्रदीप कुशवाहा, महेश जंगम, योगेश तांबोळी असे व इतर अनेक इंटक पदाधिकारी तथा कार्यकर्ते तथा कार्यकारिणी सदस्य तसेच अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस कमिटी प्रशासन व संघटन सरचिटणीस रोहित प्रजापती तथा सरचिटणीस नंदू देवडे आदी मान्यवरांनी विशेष उपस्थिती लावली. काँग्रेस शहराध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांची इंटक युनियनच्या अध्यक्षपदी एकमताने निवड झाल्याने विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असून सदर निवडीबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी इंटकच्या सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते तथा कार्यकारिणी सदस्यांचे विशेष आभार मानले. तसेच ऑर्डनन्स फॅक्टरीतील कर्मचाऱ्यांच्या हिताचे तथा हक्काचे निर्णय तसेच ऑर्डनन्स कामगारांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध राहून प्रयत्न करणार असल्याचे स्पष्ट करीत काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून टाकण्यात आलेली सदर इंटक युनियन अध्यक्षपदाच्या जबाबदारीला सर्वस्वी न्याय देण्याचा मानस काँग्रेस शहराध्यक्ष तथा इंटकचे नवनियुक्त युनियन अध्यक्ष Adv कृष्णा रसाळ पाटील यांनी स्पष्ट केले. Bureau report, India Times News.